ओके, माईक बरोबर आहे. ओके, तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या चॅनलमध्ये इंजिनियर नीड्समध्ये. तर आज काहीतरी नवीन कहाणी घेऊन आलेलो आहे मी, जी की मी तुमच्यासमोर सांगणार आहे. खूप महत्त्वाची आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये एका सांगितलं होतं की अँटीव्हायरसबद्दल, किती अँटीव्हायरस किती महत्त्वाचा आहे आपल्या सिस्टीमसाठी. तर मी आज घेऊन आलो आहे खूप अशी महत्त्वाची माहिती जी की तुमच्या सिस्टीमसाठी खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून तुमची सिस्टीम सिक्युअर राहू शकते. तर आजची कहाणी आहे की टॉप टेन antiviruses जे आहेत दोन हजार एकोणावीसचे, जे की तुमच्या मोबाईलसाठी खूप महत्त्वाचे आहे सिक्युरिटीसाठी. तर मी काही antiviruses नोट डाऊन केलेले आहेत जे टॉप टेन आहेत आणि दोन हजार एकोणावीसमधले जे टॉप टेन आहेत ते. तर चला बघूया एक एक अँटीव्हायरस. तर पहिला जो अँटीव्हायरस आहे तो आहे Malwarebytes mobile security and antiviruses. हा एक पहिला जो आहे टॉप टेनपैकी तो आहे. तो रॅन्समवेअर जे अटॅक्स होतात ते डिटेक्ट करतो आणि मॅलिशियस you R एलसुद्धा स्कॅनिंग करतो. हा झाला पहिला antivirus, Malwarebytes mobile security and and antivirus. Okay, तर सेकंड अँटीव्हायरस आहे दोन हजार एकोणावीसचा, जो की मोबाईलसाठी आहे, तो आहे Trend Micro mobile security and antivirus. हा पण एक खूप छान अँटीव्हायरस आहे तुमच्या सिस्टीमसाठी, जो की मॅलिशियस ज्या यू आर एल आहेत त्याही सिक्युअर करतो आणि कुठल्याही प्रकारची मॅलिशियस कोड तुमच्या सिस्टीममध्ये एंटर नाही होऊ देत. हा झाला दोन नंबरचा टॉप टेनपैकी. तर आता तीन नंबरचा जो आहे तो तुम्ही ऐकलंसुद्धा असेल खूप जणांच्या तोंडून, कॅस्परस्काय मोबाईल अँटीव्हायरस. हा एक खूप छान अँटीव्हायरस आहे, नामांकित आहे, तोही तुम्ही यूज करू शकता, जो की लॅपटॉपमध्ये सुद्धा यूज होतो, तोही छान आहे. हाही खूप काही काम सिक्युरिटी रिलेटेड करतो.
ओके, तर चार नंबरचा जो अँटीव्हायरस आहे टॉप टेनपैकी दोन हजार एकोणीससाठी, तोही तुम्हाला प्रचिती प्रचलित अँटीव्हायरस आहे, तोही तुम्हाला माहिती आहे. ए व्ही जी अँटीव्हायरस हाही खूप छान अँटीव्हायरस आहे, तुम्ही यूज करू शकता, कारण तुमची सिस्टीम सिक्युअर राहावी हीच माझी इच्छा आहे. त्यामुळे तुम्ही हे अँटीव्हायरसेस नक्की यूज करा. तर पुढचा म्हणजे पाच नंबरचा अँटीव्हायरस आहे, हाही खूप छान अँटीव्हायरस आहे, मी स्वतः वापरलेला आहे, ॲवॅस्ट मोबाईल सिक्युरिटी. हाही बऱ्याच जणांना माहिती असेल. तर हाही खूप छान अँटीव्हायरस आहे, खूप मस्त डिटेक्शन वगैरे करतो आणि हा अलर्टसुद्धा मस्त देतो. अलर्ट अलर्ट मेसेजसुद्धा हा कोणतरी बोलतो, लेडीज किंवा जेंट्स दोघांपैकी कोणीही असेल, तुम्हाला अलर्ट आला की तो लगेच सांगतो की detected this this malware and and viruses has been detected by Avast असं. तर सहा नंबरचा जो अँटीव्हायरस आहे तो आहे Bit Defender mobile security and antivirus. हा खूप छान अँटीव्हायरस आहे, तर नक्की यूज करा आणि आपली सिस्टीम सिक्युअर ठेवा. ओके, तर पुढचा जो अँटीव्हायरस आहे टॉप टेनपैकी तो आहे ESET mobile and security antiviruses. तर हाही खूप छान अँटीव्हायरस आहे जो की तुमच्या मोबाईलला सिक्युअर करेल, तुमची माहिती जपून ठेवेल, हाही यूज करू शकता. पुढचा अँटीव्हायरस आहे ॲप स्क्वेअर. हाही खूप छान अँटीव्हायरस आहे, तुमच्या ज्या काही इंटरनेट वगैरे ॲक्टिव्हिटीज असतात त्यावरही हा लक्ष ठेवून असतो बारीक. तुम्ही काय ॲक्टिव्हिटी करता, कुठल्या वेबसाईटला व्हिजिट करता, तिथून तर काही येत नाही ना तुमच्या सिस्टीममध्ये, हेही चेक करतो. तर हा यूज करू शकता. पुढचा जो आहे थोडं कठीण नाव आहे, मी वाचून सांगतो, H N lab V three mobile security. हा एक खूप छान अँटीव्हायरस आहे, तुम्ही यूज करू शकता. तुमची तुमचा मोबाईल अँड्रॉइड असो, अँड्रॉइडच आहे, अँड्रॉइडसाठीच आहे, तुम्ही सिक्युअर नक्की करू शकता आणि लायसन्सवालेच यूज करा. जर तुम्ही लॅपटॉपसाठी यूज करणार असाल किंवा याच्यासाठीही विकत घेऊनच करा, कारण फ्री अँटीव्हायरसेस खूपच आलेले आहेत सध्या आणि तेही मॅलिशियस युक्त आहेत, जे की तुमच्या सिस्टमला हा हानी पोहोचवणार आहेत. पण हे जे आहेत ते तुम्ही जेन्युइन यूज करा, नक्की फायदा होईल तुम्हाला. आणि पुढचा जो आहे तो आहे मॅकॅफी मोबाईल सिक्युरिटी. हा तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल, कारण हा प्रत्येक लॅपटॉपसोबत फ्री मिळतो, त्यामुळे हाही चांगला आहे, असं नाही आहे, पण तुम्ही विकत घेऊनच यूज करा. ट्रायल व्हर्जन तर तुम्हाला माहिती आहे, तीस दिवसानंतर संपतंय, पुन्हा इन्स्टॉल करा. त्याच्यापेक्षा हजार पाचशे रुपये दिलेले काय वाईट आहे, पण तुमची सिस्टीम सिक्युअर राहणं महत्त्वाचं आहे. तर हे होते आज दोन हजार एकोणावीसचे टॉप टेन antiviruses. तर antiviruses तर तुम्ही वापराच, पण तुमचा जो डेटा आहे लॅपटॉपमधला किंवा मोबाईलमधला त्याचा वेळ त्याचा वेळ वेळोवेळी बॅकअप घ्या, जेणेकरून तुमचा डेटा चोरीला गेला तरी तुमच्याकडे राहील. बॅकअप घ्या, घेत जा प्रत्येक वेळेस. तर अँटीव्हायरसेसचं किती महत्त्व आहे लॅपटॉप, डेस्कटॉप आणि आपल्या इंटरनेट दुनियामध्ये हे तुम्हाला नक्की माहिती आहे. तर मी हे टॉप टेन सांगितलेले आहेत, त्यापैकी तुम्ही यूज करा, यूज करून बघा, हवं तर प्रत्येक वेळेस वेगळा यूज करून बघा. मी तर क्विकेलचा वापरतो, बरेच दिवस झाले. ॲवास्ट पण वापरला होता मी, पण क्विक हिलचाच यूज केला आणि तो व्यवस्थित चालू आहे. त्यामुळे आणि अँटीव्हायरस घेतला म्हणजे स्कॅनिंग पण करत जा, नुसतं अँटीव्हायरस घेऊन नका ठेवून जाऊ, स्कॅनिंगसुद्धा करत जा. आणि तुमचा डेटा जो आहे तो व्यवस्थित सुरक्षित कसा राहील याबद्दल काळजी घेत जा. तर आजची होती ही कहाणी आणि आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओ म्हणजे पुढच्या इंटरेस्टिंग कहाणीमध्ये. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. आणि जर तुम्हाला कुठल्या विषयाबद्दल माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून मी त्यावर एक व्हिडिओ बनवू शकतो किंवा त्याबद्दल मी माहिती देईन तुम्हाला. तर चला भेटूया नेक्स्ट दुसऱ्या नवीन कहाणीमध्ये.